नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कार्तिक पौर्णिमा संध्याकाळी फक्त दोन मिनिटे काढून या दोन ओळी नक्की बोला, तुमच्या इच्छा लगेचच पूर्ण होतील. फक्त एक दोन दिवस बाकी आहेत आणि मग कार्तिक पौर्णिमा येईल. कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी सुद्धा म्हणतात. देवांची दिवाळी म्हणून सुद्धा कार्तिक पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी लक्ष्मीचा वास आपल्या घरात व्हावा, विष्णू भगवान आपल्यावर प्रसन्न व्हावेत म्हणून आपल्याला या दोन ओळी संध्याकाळी जेव्हाही आपण देवपूजा करू, घरादाराच्या बाहेर दिवे लावू, त्यानंतर लक्ष्मी मातेच्या समोर बसून नमस्कार करून या दोन ओळी तुम्हाला वाचून बोलायच्या आहेत. आता या दोन ओळी तुम्ही व्हिडिओमधून स्क्रीनशॉट काढून किंवा लिहून ठेवू शकतात आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी या दोन ओळी तुम्ही वाचू शकतात. आता या दोन ओळी कोणत्या आहेत तर मित्रांनो, हे लक्ष्मी मातेचे स्तवन, लक्ष्मी मातेचे दोन ओळी आहेत. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दोन ओळी नक्की वाचाव्यात. आता ह्या दोन ओळी कोणत्या तर महादेवी महालक्ष्मी नमस्ते त्वम विष्णुप्रिये शक्तिदायी महालक्ष्मी नमस्ते दुःखभंजनी. या दोन ओळी आहेत. या दोन ओळी हळुवारपणे तुम्हाला एक वेळेस किंवा अकरा वेळेस बोलायच्या आहेत. एक वेळेस बोलला तरी चालेल, अकरा वेळेस बोलला तरी चालेल. हात जोडून लक्ष्मी मातेच्या समोर बसून प्रार्थना करून या दोन ओळी नक्की बोला. माता प्रसन्न होईल, घरात वास करेल, घरात भरभराट येईल, सुख समृद्धी नांदेल आणि तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस फक्त दोन मिनिटं काढा आणि या दोन ओळी अवश्य बोला. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.